कढई ठेवली, आता मसाला भाजायचा. ह्या मिरच्या आहेत तर हो का, हे धने असे भाजले तर हो का मस्तपैकी हे. आणि हो का हे कांदा, लाल कांदा नाही टाकत मी कधी पण, काळा काळी कढई आहे लोखंडाची. आणि पांढरा कांदा टाकते वाटणाला कधी बी मी. हा का वाजताना कसा सुगंध चलतोय. लालसर भाजून घ्यायचा. हवा का असा झालाय कांदा आता चुलीवर. आणि ह्याच्यात तेल टाकायचं. हवा का आता एकदम भारी भाजलाय कांदा, त्याच्यात तेल टाकले आता नाही, बघू शकता तुम्ही. हवा का एवढी दालचिनी टाकायला लागली, म्हणजे मी सुटा सुटाच मसाला आणलाय सगळा. हे हवा का का आधी टाकले धने हे सगळे पूर्णपणे हे, आणि पुन्हा हे कांदा टाकलाय. आता एक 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 मसाला भाजायचा असा आणि टाकायचा. हो का आता ते टाकले भाजायला. हो का हे भाजून घेतले. एवढ्या लवकर होत असते. टारफुल टाकले. हो का हे मिरा टाकायला लागले. हो का आता लवंगा टाकायले. हा बघा आता हे टाकायला मसाला आपला. मोठी इलायची मसाल्यातली. सगळा जाळ बाहेर काढून हो का खसखस टाकायली आता. लय उडत असती ना, पटकन भाजून घ्यायची. हे सगळं मसाला असा भाज भाज टाकलाय. चला आता आपला शहाजिराच टाकलाय. हो का आपलं फुल चाललंय आता हे. तेजपत्ता.
नारळ टाकले, आता भाजत आले. हा का, हे पण नारळ भाजले. हे मसाला, मिरच्या. मस्त लाल टाकून घे, भाजून घ्यायचं. मी टाकत नसते, पण आता म्हणलं एकदा खोबरं टाकून काळं वाटून बघावं करून, म्हणून. हा बघा, हा का माझं घर. तर टाकायचं, लय मस्त लागते चटणी अशी मसाला. हा बघा कांदे, नारळाचा ढिगारा. बापरे. हा बघा, हा बघा आता मिरच्या. ओ बापरे, लय ठसका लागतोय. भाजून मस्त घ्यायचं, थोडं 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 तेल टाकून. लवकरच भाजायला लागले मी, कारण घरा कोणाकोणाच्या घरामध्ये ना लय ठसका लागतोय, म्हणून लोक उजिराचं भाजीतलं ना म्हणजे भाजायचं. ज्यांच्या घरी आता काय करते, ज्यांच्या घरी मार्गच नाही धुपण निघायला तर काय, पण असं घरचा मसाला भाजा तुम्ही, कसा छान लागतोय बघा. पुणे मुंबईला कसला भेटायला असला, चुली नग वाटतात बायाला. गावाकडले लोक असे खाते आयुर्वेदिक खाणं. धुपण नाही, काही नाही. बघा मस्त सुरक्षित भाजाय, एवढ्या भाजायच्या दोन किलो.
भाजली मिरची आता काढायचं काम. तर हो का फ्रेंड, आता आपलं हे एवढं राहत मिरच्या ह्या पूर्ण भाजीत आता. हा बघा ते मसाला भाजला होता ना, हा का अशी मस्तपैकी काळी चटणी करून आणली एकदम मसाल्याची, सगळी मसाला एकदम भारी. हा का बघा हे अशा मस्तपैकी व आग होईन हाताची म्हणून. आणि हो का त्याची लाल ह्याच्यामध्ये ना बेडगी मिरची पण टाकली आहे आणि तिखट लवंगी मिरची पण टाकली. दोन्ही चटण्या अशापैकी कुठून आणल्या तर बघू शकतात तुम्ही. हो का हे आणि पूर्ण व्हिडिओ बघा कसा मसाला करायचा ना कळेल तुम्हाला.